जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
नमस्कार, निरामय डी ॲडिक्शन सेंटरच्या या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं मी मुक्ता ढवळे खूप खूप स्वागत करते. ह्या पॉडकास्टमध्ये आपण आतापर्यंत आजाराबद्दल बऱ्यापैकी माहिती मिळवली, पण ह्या आजारामध्ये काही स्पेशल Personality Traits असतात असं आपण मागच्या एपिसोडमध्ये मॅडमकडनं ऐकलं. तर त्याबद्दल बोलायला आज आपल्यासोबत आहेत वैशाली जोशी मॅडम. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
मागच्या एपिसोडमध्ये मॅडम असं म्हणाल्या होत्या की ह्या ॲडिक्ट्समध्ये काही स्वभाव विशेष जाणवतात, तर ते नक्की काय, म्हणजे त्याच्याबद्दल काही माहिती देऊ शकाल?
नक्की देऊ शकते. असं स्टॅटिस्टिकली किंवा प्रूव्हन हे असं नाही सांगता येणार, कारण शेवटी माणसांचे स्वभाव हे आपल्याला माहिती आहे, खूप विविधता त्यात असते. पण तरीसुद्धा काही कॉमन ट्रेट्स आम्हाला खूप जाणवतात. त्याच्यातले काही मी तुम्हाला सांगते की उदाहरणार्थ त्यांच्या स्वभावामध्ये हट्टीपणा, मी माझंच खरं करणार. म्हणजे कित्येकदा असं होतं की आता त्याला त्या माणसाला त्यांनी त्याची जिद्द पकडून पकडून काहीतरी केलेलं असतं, त्यात अपयश आलेलं असतं, लोक सांगत असतात, पण त्याला कारणं तो विविध देईल. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं की अरे बघ तुला नाही जमत आहे ना आपला आपला बिझनेस करायला, झालं ना दोन तीन प्रयोग झाले, नाही नाही अगं तेव्हा मला त्या पार्टनरने फसवलं ना, नाही नाही आणि मग तो लॉकडाऊन नाही का लागला आणि मग असं झालं, पण मला हे नाही जमत आहे हे म्हणणं किंवा जे डोक्यात आलंय ते त्यांना करावंच लागतं.
हम्म.
दुसरा त्या करावंच लागतं मध्ये हाही भाग असतो की ज्याला आपण इम्पल्सिव्हिटी म्हणतो, की आलं ना डोक्यात की ते फार पटकन त्यांना जसं हवंय त्या स्कीम ऑफ थिंग्सनीच आणि तेवढ्या कालावधीतच व्हावं लागतं. म्हणजे त्या बाबतीत ते अक्षरशः लहान मुलासारखे हट्टीपणा करतात की नाही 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 आता मग आता मग त्याला शंभर हे देतील, क्लुप्त्या काढतील, पण त्यांना नाही ऐकता येत नाही, त्यांना थांब सांगितलं तर त्यांना थांबता येत नाही, कारण त्यांना त्यांचंच खरं करायचं असतं. म्हणजे खरोखरी त्यांना त्याच्या विरुद्ध दिसणारे अनुभव आलेले असतात, पण नाही, पड खाणं हे जणू काही युद्धात हरण्या इतकं त्यांच्यासाठी हे असतं. त्यामुळे जिद्दीपणा किंवा स्वतःचंच खरं करणं हा भाग त्यांचा प्रामुख्याने दिसतो. आणि आपण जे बघतोय की व्यसन सुद्धा चालू ठेवणं हा सुद्धा खरं तर त्याचाच एक भाग आहे ना, की मला कळतंय की या गोष्टींनी मला इतकी नुकसानं होत आहेत, पण तरी सुद्धा मला ते करायचंय म्हणल्यावर मी ते करतोच आहे.
बरोबर.
अशा प्रकारे ते खूप दिसतं. दुसरी गोष्ट त्यांच्यामध्ये खूप कॉमनली दिसते म्हणजे एखाद्या गोष्टीकडे जर ते झुकले तर झुकले तर झुकले तर इतके झुकतायत की म्हणजे आपण ज्याला शून्य किंवा शंभर जे म्हणतो ना, मग ते त्यांना एखादी व्यक्ती आवडली तर ती आवडणं म्हणजे सुद्धा इतकं टोकाचं असतं. एखादं काम आवडलं तर त्या कामामध्ये झुकणं सुद्धा इतकं टोकाचं असतं. म्हणजे कुठेतरी आपण इन अदर वर्ड्स असं मी म्हणेन की they don't know when to stop. मग ते इतकं म्हणजे ही जी गोष्ट आहे ही कधी कधी आम्ही त्यांची लाईफ हिस्ट्री घेतो तर मग असं जाणवतं की त्यांच्या व्यसनाच्या आधीपासून या काही काही गोष्टी त्यांच्यामध्ये दिसूही शकतात. म्हणजे तो हट्टीपणा असेल, इम्पल्सिव्हिटी असेल, की आलं मनात की ते मी मगाशी म्हणलं तसं की ते करायचंच, चैन म्हणून त्यांना ते होईपर्यंत पडत नाही. किंवा हे जे शून्य किंवा शंभर की म्हणजे आता आम्ही आमच्या संस्थेत सुद्धा बघतो की कधीतरी कोणाचं तरी जे एक रूम शेअर करतात, काहीतरी एकत्र एकत्र असतात, मग त्याच्या इतकं चांगलं कोणी नसतं. मॅडम तो म्हणजे ना माझा आता एकदम बेस्ट फ्रेंडच आता इथला झालाय, आणि मग तो बेस्ट फ्रेंड कधीतरी काहीतरी वेगळंच वागतो किंवा याच्याबद्दल काहीतरी कुठेतरी स्टाफला सांगतो, मग त्याच्या इतका लगेच तो मॅडम त्याचं नाव घेऊ नका माझ्यासमोर. म्हणजे असंही होतं की अरे तुझा तो मित्र होता ना, होता, आता नाहीये. म्हणजे हे लगेच ते त्यांचं ते दुसरं येतं की त्यामुळे असं त्यांच्याबद्दल ना कधी कधी आपल्याला असं काही प्रेडिक्ट नाही करतायत. लिटरली ते आज ते तसं म्हणतात, म्हणजे पेंड्युलम सारखं जातं ते त्यांचं कधी कधी. मग त्या भावना असो, त्यांचे चॉईसेस असो, भावनांच्या बाबतीत सुद्धा त्यांच्या बाबतीत असं दिसतं की कधी कधी झाले दुःखी उदास तर खूप होतात. म्हणजे दुसरा भाग मला त्यांच्याबद्दलचा असा वाटतो की जेव्हा त्यांच्या आयुष्यात काहीतरी चॅलेंजेस येतात, प्रॉब्लेम्स येतात ना, तर ते तिथे तग नाही धरू शकत.
हम्म.
They actually run away from the situation. मग कुठेतरी हेच बघा ना की जेवढ एवढं व्यसन करणं हे एक प्रकारे मी माझी रियालिटी ब्लॉकच करतोय ना.
बरोबर.
काहीतरी मला टोचतंय, आवडत नाही, तेच मला जणू काही नाही आता ऐकायचं किंवा सहन होते, असंच करून ते इतकी पितात ना. कारण ठीक आहे आपण असं म्हणू की सुरुवातीला माहित नसतं हा आजार आहे आणि असं तसं, पण नंतर ते बऱ्यापैकी आपट्या खातात, कधी कधी संस्थेमध्ये जाऊन येतात. पण हे जे चालू राहतं ना, कारण त्यांना ना त्यांच्या आयुष्यात जेव्हा केव्हा काहीतरी अप्रिय, अवघड, नकोसं येतं ना, त्यांना त्याच्यात उभं नाही राहता येत.
हम्म.
म्हणजे त्यांना हे आम्ही म्हणजे वेळोवेळी दाखवून देतो की तुमच्या लक्षात येतंय का की त्या सबंध कुटुंबावर प्रॉब्लेम आला होता, पण मग कुटुंबातल्या बाकीच्या लोकांनी काहीतरी वेगळं केलं आणि तुम्ही काहीतरी वेगळं केलं.
हम्म.
तर हा जो तग न धरता येणं आहे ना, हा पण एक त्यांच्यातला खूप कॉमन हे दिसतो. अजून एक तू जरूर म्हणजे मी तुला सांगू इच्छिते की ते भावनिक दृष्ट्या चक्क कमजोर असतात.
म्हणजे कसं होतं की येणाऱ्या भावनांवर त्यांना ताबा नाही मिळवता येत. म्हणजे आता भीती वाटायला लागली तर ती इतकी वाटते, राग आला तर तो इतका वाटतो. म्हणजे आता हे मी जर बोलले ना तर ले पर्सन्सना कधी कधी आम्ही बोलतो त्याची अतिशयोक्ती वाटू शकते, पण खरोखर असे माझे पेशंट्स आहेत की मग काय करणार ना मॅडम, अरे मोबाईल का तू हे केलास मॅडम, ते इंडिया हारत होतं, असं डोकं फिरलं ना मग जाऊन डायरेक्ट टी व्ही फोडला. आता हे नॉर्मल माणूस काहीतरी आम्ही स्टोऱ्या बनवून सांगतोय असं म्हणते, पण असं सहज गॅलरीत मग राग आला, बायको म्हणली येणार नाही ना, असं दिला की फेकून मोबाईल. आता हे जे आहे ना हे ना नॉर्मल माणूस रिलेट करू शकतो ना त्याला हे समजू शकतं. पण भावना टोकाच्या येणं आणि मग त्या टोकाच्या भावना हाताळता न येणं हाही त्यांच्यामध्ये खूप कॉमन आहे. म्हणजे त्यांच्या घरात आता, आणि तो कसा विरोधाभास दिसतो बघा, की माझा एक पेशंट होता तर बायकोला घेऊन तिला बरं नाही बरं नाही चाललं होतं म्हणून तो गेला होता हॉस्पिटलमध्ये. तर तिथे त्याला असं कळलं की तिला बऱ्यापैकी ॲडव्हान्स स्टेजमधला कॅन्सर आहे. आता त्याचं तिच्यावर प्रेम होतं, पण तो त्या गोष्टींनी इतका भिरभिरला, टेन्शनमध्ये गेला. तो तिला त्यांचं गाव पलीकडे होतं ना, तर तो तिला एस टी स्टँडवर घेऊन आला आणि म्हणलं बस आता इथे आलोच. आता हे आमच्या ॲडिक्टचं आलोच जे असतं ते वाक्य खूप डेंजरस असतं, कारण ते बायकोला तू असं करतो टाक पोळी तव्यावर आलोच असं करून पण ते प्यायला जाऊ शकतात. तसा हा मनुष्य गेला, इतकं त्याला टेन्शन आलं होतं, तो लिटरली काही तास असा विचित्र फिरत होता. जे तो सांगतो मला आठवत नाही. बरं ती महिला बिचारी आधी आजारी, तिच्या हातात पैसे नाहीत. आता हे कसं आहे बघा की तिच्यावर प्रेम आहे म्हणून ह्याला भीती वाटली, पण वागणं बघाल तर तिच्यावर प्रेम आहे तर नेमकं तिच्याकडे जास्त लक्ष द्यायचं, त्याच्याऐवजी उलटं बेजबाबदारपणा दिसतो. सो कुठेतरी या भावना त्यांना म्हणजे ते खूप असं म्हणूया आपण की सेन्सिटिव्ह असतात, पण ते कमजोरीकडे जाणारी ती सेन्सिटिव्हिटी असते आणि त्यामुळे ती त्यांना हाताळता नाही येत. आणि त्यामुळे कधी कधी तर म्हणजे व्यसन जर पुढे गेलं ना तर भावनांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर त्यांना योग्य भावना सुद्धा कधी कधी येताना दिसत नाही. कारण व्यसनाधीनता एकदा त्या स्टेजला ते आले ना तर घरामध्ये काहीतरी वेगळं चालू असतं, पण ह्यांचं काहीतरी वेगळंच चालू असतं, कोणीतरी आजारी असतं आणि मग घरातले लोक इतके असे खेदानी अक्षरशः भरून जातात की अरे तुझ्यासाठी अख्खं घर काहीतरी करत असतं, पण घरातला माणूस आजारी आहे तर तू का नाही अरे आम्हाला मदत करत आहेस, तू तुला काहीच का नाही वाटत आहे. सो हे कुठेतरी दिसतं की त्यांना ना योग्य प्रमाणात योग्य तऱ्हेच्या भावना येतात आणि त्या भावना त्यांना हाताळताही येत नाहीत, आल्या तर त्या टोकाच्या येतात. खूपदा तर व्यसनाधीनता आली आणि जेव्हा आयुष्याच्या सर्व भागांना त्या व्यसनाधीनतेचे त्रास किंवा चटके आपण म्हणतो तसे झळका झळा लागायला लागतात ना, तेव्हा तर त्यांची अस्ताव्यस्तता म्हणजे अगदी टोकाची जाते की ते एका रोगट भावनेतून दुसरी रोगट भावना, म्हणजे मला अपयश येत राहतं तर मला अर्थातच माझा भाऊ असेल, मित्र असेल, शेजारी असेल की मला त्याच्याबद्दल कुठेतरी हेवा वाटायला लागतो, मग ती ईर्ष्या वाटायला लागते, मग मला त्याच्याबद्दल मनातनं अगदी जणू काही त्याला आता पाहायचं पण नाही, मला तर डोळ्यासमोरच तो मला नको इतक्या डो आणि गंमत म्हणजे त्या माणूस अनभिज्ञ असतो की अरे माझ्याबद्दल ह्याला असं, कारण तो कदाचित कधीतरी मदतही करत असतो, पण माझं अपयश माझा एक प्रकारे नजरच बदलतं, त्यामुळे मला ते सगळं काळच दिसायला लागतं.
हम्म. हम्म.
आणि मग कुठेतरी म्हणजे मी जे म्हणलं ना योग्य भावना येत नाहीत, तर मग मग ती आडी बसते, मग कुठेतरी ती ईर्ष्या, मग त्याच्यातनं येणारी खुन्नस, कारण व्यसनाच्या काळामध्ये फारसं हातनं काही होतही नाही की तर मग अपयशांची एक माळी म्हणजे अक्षरशः माळका लागल्यासारखंच येत असतं.
हम्म.
मग कुठेतरी कधी ते डिप्रेशनकडे तरी जातं, कधीतरी ते अतिशय ॲग्रेशनकडे तरी जातं, कधीतरी ते पूर्ण निष्क्रियतेकडेही जातं. सो त्या भावनांचं काय करायचं हे न कळल्यामुळे कित्येकदा असं दिसतं की ही भावनिक अस्ताव्यस्तता पण पुन्हा पुन्हा त्यांना त्यांच्या व्यसनाकडे नेते.
ओके.
सो हा पण एक खूप कॉमन हे दिसतो. व्यसन वाढल्यानंतर तर त्यांच्यामध्ये एक प्रकारचा ना रेस्टलेसनेस पण खूप दिसतो. म्हणजे जिथे मी आहे ना तिथे मला चैनच पडत नसते सारखी, म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना बस चुकल्यासारखं, म्हणजे जेव्हा ते आता आमच्या बरोबर असतात तर तुम्हाला खोटं वाटेल पण त्यांचे आम्हाला हे सांगतात, म्हणजे मोठ्या मॅडम कुठे आहेत, नाही जरा फार महत्वाचं काम आहे, हो का काय, नाही नाही पण त्या करकरे मॅडमना भेटायचंच आहे, अरे काय झालं, नाही मॅडम ते असं चार दिवसात इतकं मोठं डील होणार होतं, हो का, म्हणजे ते आत्ताच का होणार होतं, म्हणजे तू ऍडमिट व्हायच्या आधी, नाही नाही म्हणलं आता फार म्हणजे महत्वाचं काम आहे तर मला आता जायलाच पाहिजे.
हम्म. हम्म.
हा जो भाग आहे ना की मला जिथे मी आहे ना तिथे मला ना शांतता आहे ना मला मी जे करतोय त्याच्यामध्ये माझं मन लागतंय, कारण सारखं कुठेतरी ही भावना आहे की मी मागेच पडलोय, मला कुठेतरी अपयश झालंय, म्हणजे ह्याही एक प्रकारे गोष्टी त्यांच्या डोक्यावर, म्हणजे म्हणतो ना आपण भूत कसं मानगुटीवर बसतं तसं कुठेतरी तो कमीपणा, न्यूनगंड हा पण त्या अस्वस्थतेला जन्म देतो. कारण मग त्यांना वाटतं अरे हा रिहॅब मधला वेळ मी वायाच जसं काही घालवतोय, जे बाहेर जाऊन जसे काही अगदी शोधच लावणार असतात किंवा काय खरंच, कारण व्यसनात कुठलं डील आणि कुठला हे ना म्हणजे बिझनेस, पण ते त्यांना त्यावेळेला नाही लक्षात येत.
हम्म.
आणि कधी कधी आम्ही त्यांना मजेने मोठ्या माणसांच्या कपड्यातली लहान मुलं म्हणतो, कारण तो हट्टीपणा, तो अस्वस्थपणा, ते आत्ताच्या आत्ता हा जो भाग आहे ना तो पण त्यांच्यात खूप दिसतो की चैन नाही पडत.
हम्म. हम्म.
आणि व्यसन वाढल्यानंतर मात्र जे बदल होतात ना ते फार आपण ज्याला म्हणू की ते खरंच त्यांना एक प्रकारे अधोगतीकडे नेणारेच दिसतात. कारण एकतर काय होतं, प्रॉब्लेम्स त्यांचे संपतच नाही, मग ते आर्थिक असो, ते त्यांच्या नातेसंबंधातले असो, त्यांचे शारीरिक असो, मानसिक किंवा भावनिक दृष्ट्या असो, कारण संशय वाढतो, चिडचिड वाढते. मग काय व्हायला लागतं की हे सगळं त्या माणसाला ना तो फक्त एका प्रॉब्लेममधनं स्वतःला वाचवून कसा बसा सर्व्हायवल लेवललाच असतो. मग कुठेतरी ती आपली नीतिमूल्य, आपण ज्या काही व्हॅल्यूज सिस्टीमवर बेस्ड वागत असतो, ते सगळं it just goes for a toss.
हम्म.
कारण मला खरं बोलून परवडतच नाही ना. मला दारूला पैसे हवेत म्हणल्यावर माझं खोटं बोलणं एक प्रकारे मला क्रमप्राप्तच होतं. मग ती मॅनिप्युलेशन्स आयुष्यामध्ये येतात. मग म्हणजे लिटरली आपण ज्याला म्हणजे शब्द थोडा जड आहे की नैतिकदृष्ट्या चक्क अधःपतन होताना दिसते.
हम्म.
कारण आपण बघतो की त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड काय असते आणि मग सहज ते घरातच चोऱ्या करायला लागतात. मग बायकोचे कधी दागिनेच विकतील. मग आई म्हणते अरे इथे मंगळसूत्र ठेवलं होतं काल रात्री, छे मला माहिती नाही. म्हणजे अशा वेळेला त्यांचा आणलेला आव, त्यांचं बोलण्यातल्या खोटं बोलण्यातली सफाई, हे सगळं त्यांना लिटरली त्या सर्व्हायवलच्या धडपडीतनं करावं लागतं. पण हे सगळं दिसायला लागतं. म्हणजे कधी कधी तर त्यांच्या आपण ज्याला म्हणतो ना की अँटी सोशल वागणं, की मग ते पटकन मारामारीला उठतात, पटकन आरेला कार्य करून खूप आक्रमक होतील, भांडणांकडे जातील, जे एरवी ते नाही करणार आहेत किंवा एरवी त्यांची तशी बॅकग्राऊंडही नाही आहे, पण ते हे सगळं सहज करताना दिसतं.
हम्म.
म्हणजे मग ते रस्त्यात बसणं काही असेल जे एरवीच्या आपल्या आपलं ज्याला आपण आपली सोशो कल्चरल एक हे म्हणतो, बॅकग्राऊंड म्हणतो, त्याला अगदी कम्प्लिटली विशोभित असं त्यांचं वागणं होतं. आणि फार सहज लोकाला फसवणं, खोटं बोलणं, मग त्या आपल्या पार्टनरशी प्रतारणा असू शकते, हे सगळं करणं हा त्यांच्या एक काय म्हणूया जीवनाचा भाग होऊन बसतो. आणि कुठेतरी काय होतं, एक वेळ अशी येते ना, तर त्यातली सर्वात डेंजरस किंवा खेदाची गोष्ट मला अशी वाटते की ते करण्याचं त्यांना दुःखही होईन असं. जणू काही आता that way becomes their way of serve म्हणजे सर्व्हायव्हिंग किंवा सॉल्व्हिंग the problems.
हम्म.
कारण खरोखरीच अस्ताव्यस्तता इतकी होते आयुष्यात तयार, लिटरली एक इकडचा खड्डा बुजवायला मी तिकडे खड्डा करतो, कुठला तरी खड्डा हा राहतोच.
करेक्ट.
जसं मला पैसे जर कमी असले तर मला जर समजा देणेकरी येणार आहे असं म्हणल्यावर मी मी काम तर करत नाहीये, सो पैसे तर नाहीच आहेत, मग मी इकडनं घेतलेले असतात, तो मागे लागला की मी वेगळीकडनं घेतो. आणि मग काय होतं, हे लोक सतत एक प्रकारचे ना भीती म्हणा, चिंता म्हणा, या सगळ्या गोष्टी पण त्यांना खूप होत असतात. आणि त्यांनी पण तो एक अस्वस्थपणा येतो ना, कारण जेव्हा अचानक विचार येतो आणि ती रियालिटी परत एकदा समोर येते तेव्हा ती भयप्रदच असते. म्हणजे त्यांना कुठेतरी त्यांच्या जो आयुष्याचा आरसा जो दिसला तर तो सुद्धा परत दारूकडे नेतो.
हम्म.
Because that reality is really so unpleasant and so hard की ते इतकं विशेष सर्कल होऊन बसतं की ना माझे प्रश्न सुटतात आणि त्यामुळे मी सारखं सारखं ते विसरायला ती दारू म्हणजे एक आगतिकता आपण ज्याला म्हणतो ना तीही कुठेतरी दिसते. खरं तर ते बिचारेच होऊन जातात.
पण मग कसं होतं की त्या नैतिक अधपतनाचा सुद्धा एक काय म्हणतात त्याला कडेलोट कधी कधी आपण म्हणतो तसं होतो की घरातला माणूस आजारी आहे, त्याच्या ऑपरेशनला दिलेले पैसे सुद्धा जाऊन मी जुगारात लावून येतो, ते पैसे दारूत उडवून येतो. म्हणजे आता ह्याच्याहून माणूस किती कुठल्या लेवलला जाईल ना. आणि कसं होतं, जेव्हा ते आमच्याबरोबर संस्थेत असतात मग तेव्हा त्यांना आम्ही त्यांच्याशी बरेच वेगवेगळ्या प्रकारे त्यांना त्यांचा आरसा आयुष्याचा दाखवतो. तर तेव्हा मग त्यांना आम्ही त्यांची लाईफ स्टोरी लिहायला सांगितलेली असते, आम्ही त्यांना पेपर्स सोडवायला देतो. मग तेव्हा त्यांना ती गोष्ट इतकी इतकी पेनफुल व्हायला लागते की अरे खरंच मी कसा होतो आणि माझं काय चालू आहे.
हम्म.
पण आम्ही त्यांना तेच सांगतो की अरे तुम्हाला एक माहिती आहे का, तुमच्यात जो राग भरलाय तो कुठेतरी it is directed towards yourself also, are you aware की तुम्हाला स्वतःचा सुद्धा कुठेतरी राग येतो की अरे मी हे काय करतो आणि हे का नाही संपत.
करेक्ट.
म्हणजे खूपदा हे जाणवतं आम्हाला त्यांच्याशी बोलण्यात की त्यांना सुद्धा खरं तर हे सगळं बास करायचं असतं, पण they don't find a way.
हम्म.
कारण तो कमकुवतपणा जो आहे ना त्यांचा, म्हणजे स्वभाव विशेषातला त्यांचा जो कमकुवतपणा आहे तो परत परत त्यांना नेमका चुकीचा चॉईस करायला हे करतो. कारण आत्ता त्या प्रश्न ह्याच्यातनं सुटायचंय ना, इन the long run मला काय हवंय, माझी काय स्वप्न आहेत, मला त्या दिशेने जायचंय का, हे नाही दिसत. म्हणजे हाही एक त्यांच्यातला भाग दिसतो की त्यांना ना पटपट कंटाळा येतो सगळ्याचा, त्यांना एक्साइटमेंट हवी असते.
हम्म.
ते एक तर खूपदा आम्हाला हेही दिसतं की त्यांचा आयक्यू बऱ्यापैकी ॲव्हरेज लोकांपेक्षा जास्त असतो, मग ते पटकन कंटाळतात. हा ते असं म्हणजे ते नॉर्मल लोकांचं ते नाईन टू फाय ना नको, म्हणजे कुठेतरी ते लुक डाऊन अपॉन it, कारण त्यांना त्यात बोर होतं पटकन. मग कसं असतं की ती एक्साइटमेंट हवी, मग त्याचाच दुसरा भाग येतो तो म्हणजे मग ती आरंभशूरता.
हम्म.
सुरुवात केली की म्हणजे हो आता काय करून किती करून कसं करू, मग दहा वेळा मॅडमकडे जातील, मॅडम ते करायचं ना, मॅडम ते करायचं ना, आणि मग ती धडपड धडपड करून आमच्या मॅडमनी काहीतरी हे केलं की काहीच दिवसात तर अरे चा आता हा माणूस तिथे फारसा जातच नाहीये, अरे तू करत होतास ना, हा ते ओरिगामी ना, मग हे शंभर कागद आणले, मग ते कागदाची फुलं, आता मग आता ती फुलं जरा सुकायलाच ठेवली. हे असे खूपच मज्जा मज्जा ते करत राहतात. कारण कन्सिस्टन्सी परत त्याला एक शिस्त लागते ना मनाची, ती मनाची शिस्त एक प्रकारे नसते म्हणूनच तर ते याच्यात जातात ना.
बरोबर.
त्यामुळे तो ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त दिसतात. आणि <coughs> एक असंही कुठेतरी दिसून येतं की तो फोकस आपण ज्याला म्हणतो ना, म्हणजे मला जड शब्द नाही वापरायचे, पण नक्की मला काय हवंय आयुष्यात ह्याची कुठेतरी क्लॅरिटी नसल्यासारखे ना, कधी या दिशेला जातील मग नाहीच जा, मग परत उलटे येतील, मग कधी तिकडे जातील, मग परत येतील, मग परत म्हणताना म्हणतील मॅडम काही जमतच नाही हो, पण त्यासाठी लागणारं ते सातत्य, ती शिस्त, ती त्यांना नकोय.
हम्म.
म्हणजे मला कुठेतरी हे फार जाणवतं ॲडिक्टच्या बाबतीत की त्यांना ना त्यांना काहीतरी हवंय पण त्याची किंमत जी द्यायला लागते ना ती द्यायची त्यांची तयारी नाही.
जबाबदारी नाही घेत.
हा, कारण मग त्या किमतीमध्ये ती हार्डशिप आली.
हम्म. हम्म.
मला हार्डशिप नकोय, मला फक्त मनमानी हवी.
बरं, आता मी आमच्या ह्यांना ॲडिक्शनरी मी तेच म्हणते की अरे एक प्रकारे तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्ही भारतात जन्मलात, कारण आपल्या इथे फॅमिली सिस्टीम ह्याच्या इतकी स्ट्रॉंग सिस्टीम नाही आणि मग त्यांचे संस्कार पक्केच असतात ना, त्यामुळे ते येन केन प्रकारे त्या ॲडिक्टला मदतच करत राहतात.
हम्म.
मग इथे कधी कधी कसं होतं की उलट त्यांचा हेतू चांगला असतो पण त्याचा होतो तो दुष्परिणामच होतो, कारण मी काहीही करतो आणि I can get away with that, कारण फॉलबॅक सिस्टीम माझी स्ट्रॉंग आहे ना.
बरं. हम्म.
मी कर्ज करतो, मग मी रिहॅबमध्ये जातो आणि मग घरी माझी आई ते फेडत राहते. सो दुर्दैवाने कसं होतं बघा की जी सपोर्ट सिस्टीम मी वापरतो तिलाच मी मॅक्झिमम त्रास देतो.
हम्म.
अशा प्रकारे मग त्यांचे ना एक नातेसंबंध सुद्धा बिघडण्याचं ते एक कारण आहे. आणि आपण या डिझीजला जसं डिझीज ऑफ डिनायल म्हणतो तसा हा डिझीज ऑफ आयसोलेशन पण आहे. ते जे वागत असतात ना ते एका लिमिट नंतर त्या कुटुंबाला ना समजतं ना पटतं. मग ती जी त्यांच्यामध्ये येणारी येणारी जी रिफ्ट आहे किंवा जे अंतर पडायला लागतं तिथे काय होतं, त्याची मानसिकता अशी होते व्यसनाधीन माणसाची की अरे मला ना कोणी समजूनच घेणार नाहीये, मी काय करतो, माझं दुःख केवढं आहे आणि मी किती ह्याच्यातनं जातोय ना प्रॉब्लेम मधनं, पण ते कोणी समजणारच नाही.
हम्म. हम्म.
मग ते फिल्मी डायलॉग मैं और मेरी तन्हाई तसं ते अजून अजून असते आणि त्यांचं व्यसन असं कुठेतरी होतं. पण मग काय होतं की त्या माणसाला ऍक्च्युली काय होतंय, कुठली अडचण येते का, हा ना त्या कुटुंबाला पत्ता असतो, ना त्या कुटुंबाला काय हवंय याचा याला काय माहिती करून घेण्यात इंटरेस्ट असतो. असं कुठेतरी होत होत ना त्याचं कम्युनिकेशन करण्याची हे सुद्धा सवय बऱ्यापैकी गेलेली असते. म्हणजे दुर्दैवाने असं होतं बघा की आमच्या इथे असताना ते म्हणतात, मी म्हणलं ना मगाशी अस्वस्थपणा त्यांचा, तर मग ते तिथे असताना इतकं एकदम नाही नाही मॅडम मला घरी जायचं हो, मला ते असं म्हणजे अचानक वाटेल की केवढा अगदी फॅमिली मॅनच आहे.
हम्म.
घरी गेल्यानंतर त्यांचा फीडबॅक हा कायम विरोधात येतो, अ मॅडम हा नुसता शरीराने आमच्या इथे असतो, ना कधी त्यांना कुठे जायचा उत्साह असतो, ना कधी ते आमच्याबरोबर हसून खेळून बोलतात. म्हणलं म्हणजे नाही, ते आपले असे बसतात, एकटे एकटेच असतात आणि काय काय विचार करतात काय माहिती. सो एक प्रकारे खूप सॅड पण आहे, पण लिटरली असं होतं की त्यांचं ते जे कम्युनिकेशन, हा खरं तर आपण we are all social animals, पण हा त्यांच्या आयुष्यातला मोठा भाग एकदम त्या व्यसनाच्या नंतर खूप बदलूनच जातो. मग आता ऑब्व्हियस दिसणारे म्हणजे मनी मॅनेजमेंट जमत नाही, टाइम मॅनेजमेंट जमत नाही, कारण जसं जसं आयुष्यामध्ये व्यसनाचा भाग वाढत जातो ना तशी तशी एक प्रकारे डिस्फंक्शनॅलिटी म्हणजे निष्क्रियताच कुठेतरी यायला लागते आणि मग ती शिस्तही सगळी जाते.
हम्म.
म्हणजे हे सगळे ऍक्च्युली व्यसनाधीनतेची रिपरकशन्स आहे, ज्याला आता आपण स्वभाव म्हणून म्हणू शकतो. की मला पटकन उठून बाबा चला मला हे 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 करायचंय, काही नसतंच.
बरोबर.
कारण ना माझी नोकरी टिकलेली असते, ना घरातले माझ्यावर विसंबून राहतात की बाबा हे काम तू या वेळेला करशील, कारण आज मी करीन, पुन्हा पुढच्या वेळेला मी तिथे नसीनच, तर ते माझ्यावर कामही टाकत नाही.
हम्म.
सो एक प्रकारे too much time on hands आणि करायला काहीच नाही असं कुठेतरी दिसतं. आणि या प्रकारे म्हणजे त्यांना आम्ही जेव्हा तेव्हा विचारतो की अरे मग तुला दारू प्यायची आहे तर तू आनंदात तरी आहेस का, तर तेही नसतं बरं का. आता ती दारू ही म्हणजे मजेची सजा होण्याच्या स्टेजला आलेलीच असते, पण आता ती त्याची फिजिकल नीड झाल्यामुळे तो कुठेतरी त्या दुष्टचक्रातनं बाहेरच येत नाही.
हम्म.
सो अशा प्रकारे कुठेतरी त्याचा स्वभाव त्याच्यासाठी एक त्रासदायक आपण ज्याला म्हणतो तसा बनतो. तर हे काही विशेष स्वभाव विशेष मी सांगू शकतो.
बापरे, हे खूपच डेंजर आहे. अं, मध्ये एका फॅमिलीचा हा खरं प्रश्न होता की अं, तो जसा नॉर्मल असतो म्हणजे किंवा ऍडिक्शन मध्ये येण्याच्या आधी तो जसा होता तसा तो आता अजिबातच राहिला नाही, तर त्याचं खरं कारण मे बी ह्या आजारामुळे होणारे हे चेंजेस आहेत का?
ऍक्च्युली ते होत जातं. म्हणजे मी जसं मगाशी तुला म्हणलं मुक्ता की एकात ना एक म्हणजे कुठे जेव्हा हे फिलिंग येतं ना की कुठल्याच प्रकारे माझा प्रश्न सुटतच नाहीये, तेव्हा कधी कधी मग काहीच हातनं होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे आशा ठेवायला सुद्धा कुठेतरी थोडा सक्सेस रेट असला की आपण परत मग उमेदीने जास्त जातो.
बरोबर.
म्हणजे जसं आपण म्हणतो की जरा साहित्यिक होतंय पण आभाळच फाटल्यावर ठिगळं कुठे लावायचं असं.
हम्म.
कारण लिटरली तुम्ही त्यांच्या जर आयुष्यात डोकावलं तर कळतं की शारीरिक लेवलवर अस्ताव्यस्तता आहे, भावनिक लेवलवर आहे, सामाजिक लेवलवर आहे, आर्थिक लेवलवर आहे, कौटुंबिक लेवलवर आहे. चार लोकात जायला म्हणजे आपण सतत म्हणतो की माणूस हा सामाजिक प्राणी, आणि त्यांना जर आम्ही विचारलं तर त्यांना जायचं नसतं, फंक्शनला जायचं नसतं, कुठल्या घरातलं काही धार्मिक हे आहे त्याला जायचं नसतं. कारण परत हाच भाग येतो की मी मागे पडले, कारण मग लोक मला अवघड प्रश्न विचारतील नकोसे.
हम्म.
असं करत करत ते त्यांना त्यांचं नॉर्मल वागणं विसरल्यासारखे होतात, because basically they are not comfortable with the normal people who have some routine, some aim and so called success in life.
okay. हम्म. Okay.
हा, असं ते दुष्टचक्र होतं व्यसन आणि मग त्या जोडीने येणारे हे काही स्वभाव विशेष.
जितकं ह्या आजाराबद्दल अजून अजून माहिती मिळतेय ते कळतंय की हे किती सिरियस आहे. अं, मला पुढच्या एपिसोडमध्ये तुमच्याकडनं ऍक्च्युली ह्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे की अं, आता तुम्ही म्हणलात तसं की थोडं मॅनिप्युलेटिव्ह असतात किंवा तर अं, ही जी कारणं देण्याची जी त्यांची सवय आहे तर ह्याच्याबद्दल काही माहिती हवी आहे की त्याच्याबद्दल आपण पुढच्या एपिसोडमध्ये बोलूयात.
हम्म.
Thank you so much madam, तुम्ही खूप खूप छान माहिती दिली. अं, पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात मॅडम सोबत. तोपर्यंत ह्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि like करा. Thank you.